मित्रांनो, म्युच्युअल फंडात गुंतवणूक करायची आहे, पण कुठला म्युच्युअल फंड निवडू, किती रुपयाची एस I P start करू, नेमकं कशातून एस I पीला सुरुवात करू हे समजत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. एस I P direct कशी सुरू करायची मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे पहिल्यांदा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि आपल्या पेजला देखील फॉलो करा. मित्रांनो, मी अँजल वनचं डिमॅट अकाउंट या ठिकाणी लॉग इन केले. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी होमच्या खाली जर बघितलं तर stock, F N O, mutual फंडचा ऑप्शन आहे. त्यातल्या म्युच्युअल फंडला सिलेक्ट करा. म्युच्युअल फंडला सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी सर्चचा ऑप्शन आहे. इथून तुम्ही कुठलाही म्युच्युअल फंड डायरेक्ट सिलेक्ट करू शकता किंवा तुम्हाला जर त्याचं नाव माहीत असेल तर ते सर्च करा, तो म्युच्युअल फंड येईल. पण मित्रांनो, मी एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगतो, या ठिकाणी Aditya Birla Sun Life P U C इक्विटीचा fund आहे, त्याचबरोबर I C I C Prudential Bharat twenty टूचा fund आहे. असे वेगवेगळे फंड आहेत, या ठिकाणी त्यांची नावं दिलेत. किंवा या ठिकाणी जर बघितलं तर high return small cap fund असं देखील आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, एका म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करायची. मग हे गुंतवणूक करणं किती सोपं आहे हे तुम्हाला यावरून लक्षात येईल. त्यापैकी आपण काय करू, इंडिया स्मॉल कॅप फंड जो निपॉन कंपनीचा हा सिलेक्ट करू. यामध्ये तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट शंभर रुपयापासून देखील एस I P सुरू करू शकता. मग मित्रांनो, यामध्ये जर एस I P करायचं असेल तर साधं सिंपल ह्या फंडावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली ऑप्शन आहे इन्व्हेस्टा, तुम्ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्याचबरोबर इन्व्हेस्ट मंथली म्हणजे एस I पीच्या माध्यमातून देखील करू शकता. या ठिकाणी मंथली इन्व्हेस्टमेंट किती करायची आपल्याला, असं समजू की आपल्याला पाच हजार पाचशे रुपयाची एस I P करायची आहे, पाच वर्षासाठी एस I P करायची आहे किंवा तुम्ही त्याहीपेक्षा जास्तीचा टाईम फ्रेम काय करू शकता या ठिकाणी निवडू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, हा फंड अकरा वर्ष जुना आहे. ह्याचा टोटल असेट अंडर मॅनेजमेंट जर बघितलं तर एकावन्न हजार कोटीचा आहे. ह्याला कुठलाही लॉक इन पिरियड नाही. तुम्ही जर एक वर्षापेक्षा लवकर यातून पैसे विड्रॉल केलं तर साधारणतः वन पर्सेंटेज तुम्हाला एक्झिट लोड या ठिकाणी काय होऊ शकतो, लागू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी इन्व्हेस्ट नावला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एस I पीचे अमाऊंट विचारेल, तुम्हाला किती रुपयाची एस I P करायची. असं गृहीत धरू की आपल्याला दहा हजार रुपयाची प्रत्येक महिन्याला एस I P start करायची आहे. आणि हे S I P monthly S I P date किती आहे तर तुम्ही कुठलीही डेट सिलेक्ट करू शकता. एक तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत तुमच्या सोयीनं कुठलीही तारीख निवडा. साधारणतः बरेच लोक एस I पीला तारीख निवडत असताना पाच, सात, आठ, दहा तारीख निवडतात. तुम्ही तुमच्या सोयीनं कुठलीही तारीख निवडा. मी दहा तारीख काय करतो निवडतो आणि या ठिकाणी कन्फर्म करतो. आणि नेक्स्ट इन्स्टॉलमेंट जे आहे माझा हा कधी येणार आहे तर एकवीस जून दोन हजार चोवीस आज आहे. मित्रांनो, माझा नेक्स्ट एस I P जो आहे तो दहा ऑगस्टला येणार आहे. यानुसार मी हे दहा ऑगस्ट ही तारीख या ठिकाणी ऑटोमॅटिकली कन्फर्म केल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला परत एकदा कंटिन्यूला क्लिक करायचं. कंटिन्यूला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी यू पी आयच्या साहाय्यानं किंवा नेट बँकिंगच्या साहाय्यानं ही एस I P तुम्ही स्टार्ट करू शकता. Enter U P I I डीच्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा गुगल पे फोनपेचा नंबर ॲड करायचा आणि पे करायचा आहे. या ठिकाणी तुमचं पेमेंट ऑटोमॅटिक प्रोसीड होईल, त्या ठिकाणी मॅन्डेट क्लिअर होईल आणि त्यानंतर तुमच्या प्रत्येक महिन्याला म्युच्युअल फंडामध्ये पैसे काय होतील, अकाउंटमधून कट होतील आणि ह्याच्या साहाय्यानं तुम्ही मार्केटमध्ये काय करू शकता, स्वतःची वेल्थ क्रिएट करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका.